किती दिवसापासून येतोय मैदानात?
बरेचसे वर्ष झाले.
स्वभाव कसा रे?
असं बैलगाडी क्षेत्रात सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ओके.
काय हां, सोन्या आणि रॉकी.
माळशिरसचा कुठला बैल आणली काय? रॉकी. किती दिवसापासून येतोय मैदानात?
बरेचसे वर्ष झाले.
तरी किती? तरी
चार पाच.
चार पाच वर्ष. तुझं वय किती आहे?
दहा.
दहा. म्हणजे वयाच्या सहाव्या वर्षापासून येतोय, पहिलीपासून. खा खा गेलं. हा, किती रुपये आणले?
दहा.
मग तू हे खायसाठी येतोय मैदानात का बैलासाठी?
बैलासाठी ते.
मग हे काय काय खातोय?
भूक लागल्यावर खायचं.
होय, मग बैलाला काय आणलं का नाही?
वैर नाही.
कुठला बैल आवडतो तुला?
बावऱ्या.
कुणाचा?
शेवळ्या बघा.
का रे आवडतो? शेवाळाबाचा बावऱ्यात का आवडतो?
त्याची गती आहे आणि ती चांगला आहे.
गतीमुळं.
असं मला मा मारत पण नाही ते जवळ गेलं.
होय, तुमची तर आहे.
हा.
मारत नाही तुला?
नाही.
कोणापाशी आहे ती बावऱ्याचा?
शेवळ्या पण पैसे.
तू पण अरे पण माळशिरसमध्ये आहे ना आता बावऱ्या का नाही?
नाही.
शेवाळ्या मारत नाही मैदानावर, तुला कळलं का मैदान मारत नाही?
हा. नाही, मी गेलो त्यांच्यावर की धरले तर मला मारत.
बरं, आबाजून तुझं कसं काय ओळख?
आजोबांची त्यांची दोस्ती लय.
होय
आजोबाच पायऱ्या करतात त्यांची.
होय.
विजय काळे.
विजय विजय काळे तुझा आजोबा येतो होय?
हा.
बर बर बर. आबाचा स्वभाव कसा रे?
असं बैलगाडी क्षेत्रातलं देव माणूस.
आबा काय बोलतो?
हो. गाडी गाडी लागली जरी नाही निकाल दिला तर चला म्हणतात, असं भांडत बसत नाही.
खरं या आबाचा हे विषय हा.
हो.
अं, अजून कोण तुला बैलगाडी क्षेत्रातला माणूस आवडतो?
संदीप भाई आणि राहुल.
संदीप भाई, राहुल भाई. राहुल भाईची तुझी ओळख आहे का?
हो.
कसं काय?
आमच्या घरी आलते तिथं माळशिरसमध्ये मुक्कामाला ह्याच्यात कोरोनामध्ये, लॉकडाऊन.
कशाला? हां होय. राहुल भाई पण स- संदीप भाई का राहुल भाई?
हो. दोघं बी आलते.
खरं? मग तुला ओळखत असेल जवळ नाही लागायला.
हो.
काय म्हणतात राहुल भाई?
शंभू.
हा,
शंभू.
बरं, तुला सगळ्यात गतीचा बैल म्हणजे तुला कळतो असं कुठला बैल आहे रे?
सगळ्यात गतीचं म्हणजे असा यो मथुर आणि बावरे.
मथुर आणि बावऱ्या. तुला दोन बैल आवडते का?
हो.
अजून कुठली कुठली बैल आवडते ती?
बकासूर आहे एवढी
हम्म होय.
आणि राणा संदीपबाईचा.
हां, संदीप भाईचा कसा स्वभाव आहे रे?
चांगला आहे,
कसं काय?
चांगला आहे ती पण.
होय.
तुमच्याकडे आता बैल कुठली कुठली आहे?
हा, सोन्या आणि रॉकी
बैल कुठली कुठली आहे? सोनान रॉकी आहे ती.
आणि घरी एक आहे बालमा वासरू आहे.
हां बर बरं, तुला ही अं, टापरी बांधायची का?
हो,
बांधून जाऊ की. कोणी शिकवली तुला टापरी बांधाय?
मी शिकलो.
तू शिकलाय का टापरी बांधायची रे?
असं बैलगाडी क्षेत्रात असं मोकळं असं ब जर ब टांग घेतला असेल किंवा बैल धरला असेल कचरा तर असं प- बिगर डोक्याला बांधतात का
हम्म. मग ते क- काय होतं म्हणजे
असं हे होत नाही, काय होत नाही, पण ब- बांधावं लागतं.
हे नियम आहे वाढवडिलांचा.
हा, नियम.
तुझं नाव संपूर्ण सांगितलं सांग एकदा.
संस्कार दीपक लेंगरे,
होय, ओके. आणि तुझ्या आजोबाचं नाव काय?
विजय काळे.
मग ती अं, तू त्यांच्या लेकीचा मुलगा आहे होय?
हा
बर बर बर. म्हणजे तुला नाद आजोबामुळे लागला ना?
हा, आजोबा आणि मामा,
होय. मामाचं नाव काय?
दादा काळे आणि सोमा काळे.
होय, बर बर बर. बाकी काय अजून काय सांगशील माणसासनी? फाटी देते ती माणसं मध्ये, काय सांगशील?
असं ब ही करताना असं मध्ये देते ती बैल माणसं, तर पळताना पब्लिक असं पुढे देतंय, बैल लागते ती आणि तासात जाते.
हां, पण त्यांना काय सांगशील? हम्म. बर. हां बर. म्हणजे अं, आणि कधी कधी बाय माणसं मरते ती पण, मग त्यांना काय सांगशील तू?
हो,
काय सांगशील त्यांना?
मध्ये येत जाऊ नका, नाही तर मग का काय सांगता येत नाही. ह्याला ब्रेक नाही ना, काय नाही, काय सुधीक नाही.
हां
ह्याला मध्ये येत मध्ये आला की गेला.
बर. बघा मित्रांनो, एवढ्या एवढ्या पोरांना कळतंय आणि तुम्ही फाटीत उभा राहताय.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ओके, ऐकतील लागा तुझ्या आता शंभर टक्के. करायला एकदा एकदा. हां,
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ओके.